shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या बारा मेला म्हणजेच सोमवारी आलेली आहेत वैशाख पौर्णिमा. या वैशाख पौर्णिमेला बुद्ध पौर्णिमा असे म्हटले जाते, कारण या दिवशी भगवान बुद्धांचा जन्म, ज्ञानप्राप्ती आणि निर्वाण झाल्याचे मानले जाते. यामुळे या दिवशी भगवान बुद्धांची पूजा आणि स्मरण देखील केले जाते. तसेच पौर्णिमेचा दिवस हा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना समर्पित आहे, म्हणून या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची देखील पूजा केली जाते. या पौर्णिमेच्या दिवशी चंद्र हा सोळा कलांनी परिपूर्ण असतो आणि चंद्र आपल्या दिव्य किरणाद्वारे पृथ्वीवर आशीर्वादाचा वर्षाव करत असतो आणि यामुळे वातावरणात सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. आणि म्हणून या दिवशी जर आपण काही प्रभावी उपाय जर केले तर त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. उद्या सोमवार वैशाख पौर्णिमेला तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण प्रत्येक आईने मुलांवरून उतरून टाका ही एक वस्तू. मुलांचे सर्व दोष, अडचणी, संकट, विघ्न हे नष्ट होऊन अभ्यासात प्रगती, नोकरीत भरभरून यश मिळेल. मुलांची प्रगती ही कोणीही थांबवू शकणार नाही. तर अशी कोणती वस्तू आईने मुलांवरून उतरून टाकायची आहेत, कोणत्या वेळेत टाकायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. तुमचा मुलगा किंवा मुलगी ही कितीही लहान असेल किंवा कितीही मोठे असेल तर तुम्ही सर्वांसाठी हा उपाय करू शकता. जर तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असेल तरीही तुम्ही हा उपाय करायचा आहे. उपाय आपल्याला सोमवारी सकाळी बारा वाजण्याच्या अगोदरच करायचा आहे. हा एक उतारा आहे आणि दुपारी बारा नंतरनं दिवस हा चढत चालतो, त्यामुळे सकाळी बारा वाजण्याच्या अगोदरच तुम्हाला मुलांवरून ही एक वस्तू जी आहे तर ती उतरून टाकायची आहे. सध्या मुलांना सुट्ट्या आहेत, त्यामुळे तुम्ही हा उपाय मुलांसाठी करू शकता. आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये सांगितलेला उपाय आहे आणि तोच उपाय मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. प्रत्येक आईला आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची काळजी असते.
सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये माझा मुलगा किंवा माझी मुलगी ही कुठेही मागे राहता कामा नये. माझा मुलगा किंवा मुलगी घरातून सकाळी ज्या कामासाठी बाहेर पडली आहे त्या कामात त्यांना यश मिळावं, त्यांच्यावर कोणतेही संकट, विघ्न, अडचणी हे येऊ नये, मुलांना अभ्यासामध्ये यश मिळावं, शिक्षणामध्ये त्यांची प्रगती व्हावी, मुलं जो काही अभ्यास करतात तर तो त्यांच्या लक्षात राहावा. तसेच मुलं जर हट्टीपणा करत असेल, सांगितलेलं ऐकत नसेल, सतत चिडचिड करत असेल तर असा हट्टीपणा, चिडचिडेपणा कमी होण्यासाठी देखील हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. बऱ्याच वेळा मुलांना नजरदोष लागत असते. आता नजरदोष जी आहे तर ती फक्त बाहेरच्याच व्यक्तींचे लागते का, तर नाही, घरातल्या सदस्यांची खास करून आई वडिलांची नजर ही मुलांना खूप पटकन लागत असते आणि यामुळे सुद्धा मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळे येत असतात. मुलं आजारी पडतात, किरकिर करतात किंवा मुलांची प्रगती ही खुंटत चालते. तर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो पौर्णिमेला मुलांच्या अडचणी असतील तर त्या दूर होण्यासाठी करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. यानंतर आपल्याला थोडासा भात शिजवायचा आहे. जो अळणी भात असतो त्यामध्ये मीठ किंवा तेल घालायचं नाही, फक्त एक वाटीभर भात तुम्हाला शिजवायचा आहे. आता तुमच्या घरामध्ये एक मूल असेल तर एक वाटीभर भात होईल एवढा भात तुम्हाला शिजवायचा. दोन मुलं असतील तर दोन वाट्या भरतील एवढा भात तुम्हाला शिजवायचा आहे. यानंतर आपल्याला या भातावर एक चमचाभर दही घालायचं आहे आणि हा भात घेऊन आपल्याला आपल्या मुलांवरून ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे सात वेळा फिरवून घ्यायचा आहे, उतरून घ्यायचा आहे. मुलांना बसवताना एखाद्या आसनावरती बसवा. मुलांची जी दिशा असणार आहे म्हणजे मुलांचं तोंड जे आहे तर दक्षिणेकडे येणार नाही याची काळजी घ्या. इतर कुठल्याही दिशेने तुम्ही मुलांना तोंड करून बसू शकतात. मुलांवरून हा भात तुम्हाला उतरवून घ्यायचा आहे आणि यानंतर घराच्या बाहेर जिथे कावळे येतात, पक्षी येतात किंवा कुत्रे येतात अशा ठिकाणी तुम्हाला पेपरवरती टाकून द्यायचं आहे. एका मुलावरून तुम्ही भात उतरवल्यानंतर तो दुसऱ्या मुलासाठी तुम्हाला वापरायचा नाही. तसेच घरामध्ये काही भात शिल्लक राहिला तर तो घरात कुणीही ग्रहण करायचा नाही आणि म्हणून आपल्याला भात शिजवताना तेवढाच शिजवा जेवढा तुम्हाला उपायाला लागेल. सांगितल्याप्रमाणे दोन मुलं असेल तर दोन मुलांसाठी वेगवेगळ्या वाट्या घ्यायच्या आहेत आणि हा उपाय देखील वेगवेगळा करायचा आहे. त्याचबरोबर आता जर तुमची मुलं ही बाहेरगावी शिकायला असेल तर मग हा उपाय कसा करायचा, तर चार दिशेला तुम्हाला हा भात उतरवून घ्यायचा आहे किंवा मुलांचा फोटो असेल किंवा तुम्ही मुलांना व्हिडिओ कॉल करू शकता तर त्यांच्यावरून त्या पद्धतीने तुम्हाला हा भात उतरवून घ्यायचा आहे आणि हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे.
अतिशय प्रभावी उपाय आहेत. हा उपाय जर तुम्ही मुलांसाठी केला तर मुलांना जर नजर बाधा झालेली असेल, कुणाची वाईट नजर लागलेली असेल तर ती निघून जाते. मुलांचा हट्टीपणा हा देखील कमी होतो आणि मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळायला सुरुवात होते. जर स्त्रियांना मासिक धर्म असेल तर हा उपाय तुम्ही करू नका. घरातील पुरुष मंडळींनी मुलांसाठी केला तरीही चालेल. तसेच जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर सुतकामध्ये सुद्धा हा उपाय केला जात नाही. मग तुम्ही पुढच्या पौर्णिमेला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर अशा पद्धतीने हा तुम्हाला दही भाताचा उपाय जो आहे तर तो मुलांसाठी पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच सोमवारी सकाळी बारा वाजण्याच्या अगोदर करायचा आहे. जर तुम्हाला सोमवारी सकाळी बारा वाजण्याच्या अगोदर हा उपाय करणं शक्य झालं नाही, हा व्हिडिओ जर तुम्हाला लेट बघायला मिळाला तर या पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी करण्यासाठी एक उपाय मी तुमच्यासोबत शेअर करत आहे, तर तो उपायसुद्धा तुम्ही करू शकता. उपाय हा अतिशय साधा आणि सोपा आहे, परंतु खूप प्रभावी आहे. उपाय करण्यासाठी एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे. शक्यतो जर काचेचा ग्लास असेल तर तोच घ्या, नसेल तर मग स्टीलचा ग्लास घ्या. त्यामुळे तुम्हाला पाणी भरायचं आहे. एक चमच्याभर तुम्हाला मीठ टाकायचं आहे. खडे मीठ असेल तर खडे मीठच टाका, नसेल तर बारीक मीठ घ्या. आणि हा ग्लास भरलेला असणार आहे तर तो ग्लास तुम्हाला मुलांवरून डोक्यापासून ते खाली पायापर्यंत उतरवून घ्यायचा आहे. आणि यानंतर हे पाणी तुम्हाला टॉयलेटमध्ये टाकून द्यायचं आहे किंवा तुम्ही सिंकमध्ये टाकलं तरीसुद्धा चालेल. फक्त ते पाणी आपल्या घरामध्ये साचून राहणार नाही, आपल्या घरातून ते बाहेरच्या दिशेला निघून जाईल अशा पद्धतीने हे पाणी ओतायचं आहे. याने सुद्धा मुलांचे सर्व दोष जे आहेत तर ते निघून जातात, मुलांच्या अडचणी संपत असतात आणि मुलांची प्रगती ही होत असते. तर हा उपाय देखील तुम्ही एक करू शकता. दोन्ही उपाय जर तुम्हाला करता आले तर दोन्हीही करा किंवा त्यापैकी एक केला तरीही चालेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.